आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत 2 एप्रिल रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 2 एप्रिल रोजी बालचित्र पुस्तक दिन असतो आणि जागतिक ऑटिझम जागरूकता दिवस असतो. 2 एप्रिल रोजी घडलेल्या घटना. 1982 फॉकलँड युद्ध, अर्जेंटिनाने फॉकलँड बेटे ताब्यात घेतली. 1894 छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचा राज्याभिषेक झाला. 1989 तणावग्रस्त संबंध सुधारण्यासाठी रशियाचे अध्यक्ष मिखाईल गोर्बाचेव हवाना, क्युबा येथे दाखल झाले. 1990 भारतीय लघु उद्योग विकास बँक स्थापना झाली. 2011 भारताने 28 वर्षानंतर क्रिकेट विश्वचषक जिंकला. 2 एप्रिल रोजी घडलेले जन्म. 1618 फ्रान्सिस्को मारिया ग्रिमाल्डी, इटालियन गणिततज्ञ आणि भौतिकशास्त्रतज्ञ. 1805 हान्स अँडरसेन, डॅनिश परिकथा लेखक. 1875 वॉल्टर क्राइसलर, क्राइसलर कंपनीचे संस्थापक. 1898 हरिंद्रनाथ चट्टोपाध्याय, हिंदी चित्रपटातील प्रसिद्ध चरित्र अभिनेते व सरोजिनी नायडू यांचे बंधू. 1926 सूर्यकांत रामचंद्र खांडेकर, कवी. 1969 अजय देवगण, हिंदी चित्रपट अभिनेते. 1972 रेमो डिसूजा, भारतीय नृत्य दिग्दर्शक. 1981 कपिल शर्मा, भारतीय स्टँडअप कॉमेडियन. 2 एप्रिल रोजी घडलेले निधन. 1872 सॅम्युअल मोर्स, मोर्स कोड तारायंत्राचे जनक आणि चित्रकार. 1933 महाराजा के. एस. रणजित सिंह, क्रिकेट खेळाडू. 1992 आगाजान बेग उर्फ आगा, हिंदी चित्रपट अभिनेते. 2005 पोप जॉन पॉल दुसरे. 2009 गजाननराव वाटवे, गायक आणि संगीतकार. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.